नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली जिल्ह्याला मंत्रिपद नाही, आता आयात पालकमंत्री आणावा लागणार. जिल्ह्यात महायुतीचे पाच आमदार असतानाही मंत्रिपद नाही, मतदाराच्यातून मात्र तीव्र नाराजी. सांगली जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वाधिक चर्चिले जाणारा जिल्हा आहे. स्वर्गीय Vasantdada Patil, Rajarambapu Patil, R R Patil, doctor Patangrao Kadam यांचे संपूर्ण महाराष्ट्रावर वर्चस्व असणारा हा जिल्हा यावेळी मात्र पुन्हा एकदा मंत्रिपदापासून हा जिल्हा वंचित राहिल्याने जिल्ह्यातील अनेक मतदारांनी प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील आठपैकी पाच जागावर महायुतीचे आमदार विजयी झाले, तरीही या जिल्ह्याला मंत्रिपदापासून वगळले. सलग पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनाही यावेळी वगळले. सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ हे तिसऱ्यांदा विजयी झाले, त्यांनाही वगळले. तर खानापूर मतदारसंघातून शिंदे सेनेचे विजयी झालेले सुहास बाबर यांनाही मंत्रिपद मिळाले नाही. तर जत तालुक्यातून विजयी झालेले आमदार गोपीचंद पडळकर यांनाही यावेळी हमखास मंत्रिपद मिळणार अशी अपेक्षा होती, मात्र त्यांनाही मंत्रिपद मिळाले नाही. याचे काय गौडबंगाल आहे याची चर्चा मात्र संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये होताना दिसत आहे. कोणत्याही पक्षाचे सरकार येऊ दे, सांगली जिल्ह्याला किमान दोन मंत्रिपदे असणार, मात्र यावेळी एकही मंत्रिपद मिळालेले नाही. याचे जिल्ह्याचे मातब्बर नेते स्वर्गीय आर आर पाटील, डॉक्टर पतंगराव कदम व जयंतराव पाटील हे विकास आघाडीमध्ये कायम तीन मंत्री असायचे. राज्याचे धोरण ठरवण्याची ताकद या सांगली जिल्ह्याला असायची, मात्र आता या मंत्रिपदामुळे घोर निराशा झालेली आहे. त्यामुळे यावेळी पुन्हा एकदा आयात पालकमंत्री राहणार, त्यामुळे या जिल्ह्यातील अनेक प्रश्न मार्गी कसे लागणार याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्याच्या अनेक योजना सध्या या ठिकाणी सुरू आहेत, मात्र मंत्रिपदच नसल्यामुळे या योजना मार्गी लागणार का याकडे मात्र संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.